नमस्कार, आपले खूप स्वागत आहे Surekh Sangam या चॅनलवर. आज आपण वेगळ्याच विषयावर बोलणार आहोत, उन्हाळ्यात त्वचेची काळजी कशी घ्यावी. उन्हाळ्यात त्वचेची विशेष काळजी घ्यावी लागते, कारण ह्या ऋतूतील कडक उन्हाचा आणि हवेतील कोरडेपणाचा त्वचेवर परिणाम होतो. तीव्र उन्हामुळे त्वचा लाल होते, काळी पडते, कोरडी होते आणि निस्तेज दिसू लागते. शरीरातील उष्णता वाढल्यामुळे अनेकांना घामोळं येणं, त्वचेवर पुरळ येणं यासारखेही आजार होतात. खरं तर त्वचेला निरोगी ठेवण्यासाठी योग्य आहार, पुरेशी झोप, भरपूर पाणी पिणे, सौम्य व्यायाम व शांत स्वभाव ही चार सूत्रे त्वचेला मुलायम आणि सुंदर ठेवतात. त्याचबरोबर अजून काही मुद्दे आपण लक्षात घेऊया. नंबर एक, उन्हापासून त्वचेचे रक्षण होण्यासाठी शक्यतो स्कार्फ सुती पांढऱ्या रंगाचे आणि फिकट रंगाचे वापरावे, जेणेकरून उष्णता परावर्तित होईल आणि त्वचेचे रक्षण होईल. नंबर दोन, उन्हाळ्यामध्ये खूप मेकअप करू नका, कारण त्वचेला श्वास घेऊ देणेही महत्त्वाचे आहे. नंबर तीन, उन्हाळ्यात भरपूर पाणी प्या. घामावाटे शरीरातील पाणी निघून जाते, त्यामुळे उन्हाळ्यामध्ये अधिक पाणी पिणे आवश्यक आहे. असे केल्याने शरीरातील पाण्याचे प्रमाण योग्य राहील आणि त्वचेच्या विकारांनाही आळा बसण्यात मदत होईल व तुमची स्किन हायड्रेटेड राहण्यासाठी मदत होईल. नंबर चार, उन्हाळ्यात त्वचेची काळजी घेण्यासाठीच अजून एक गोष्ट महत्त्वाची आहे, ती म्हणजे सकाळी सकाळी गरम पाण्याने आंघोळ न करणे. खूप गरम पाणी घेतल्यास त्वचा कोरडी पडते आणि त्वचेचे इतर त्रासही तुम्हाला होऊ शकतात. नंबर पाच, उन्हाळ्यात जशी तुमच्या शरीराला हायड्रेटेड राहण्याची गरज असते तशीच त्वचेलाही असते. यासाठी उन्हाळ्यात त्वचेची निगा राखण्यासाठी हायड्रेटिंग मास्कची निवड करा. रात्री झोपण्यापूर्वी हायड्रेटिंग मास्क चेहऱ्याला लावण्यामुळे तुमच्या चेहऱ्याला टवटवीतपणा मिळतो. रात्रभर त्वचा फ्रेश राहते आणि त्वचेला पुरेसा ऑक्सिजनही मिळतो. यासाठी भरपूर पाणी पिणे आणि सतत चेहरा धुवत राहणे गरजेचे आहे. त्यामुळे त्वचेवरील धूळ व प्रदूषण निघून जाते व त्वचेला पुरेसा ऑक्सिजन पुरवठा होऊन तुम्ही दिवसभर फ्रेश दिसाल. नंबर सहा, कोल्ड्रिंक्स पिणे टाळून उन्हाळ्यात त्वचेची काळजी घ्या. उन्हाळ्यात एक सर्वात मोठी चूक केली जाते ती म्हणजे सतत कोल्ड्रिंक्स पिणं. कोल्ड्रिंक्स कोल्ड्रिंक्स थंडावा देणारे जरी असले तरी त्यात साखरेचे प्रमाण अधिक असते, त्यामुळे तुम्हाला सतत तहान लागत राहते आणि साखरेचे प्रमाण वाढून तुमचे शरीर डिहायड्रेट होते. शिवाय वजन वाढण्यासाठी आणि आरोग्य बिघडवण्यासाठीही ते कारणीभूत ठरते. यासाठी उन्हाळ्यात कितीही तहान लागली तरी कोल्ड्रिंक्स पिऊ नका.
नंबर सात, आरामदायक कपडे वापरा. उन्हाळ्यात त्वचेची निगा राखण्यासाठी तुम्ही सुती किंवा आरामदायक कपडे वापरणं गरजेचं आहे. सिंथेटिक, अंगाला चिटकणारे, हवा खेळती न ठेवणारे कपडे तुमच्या त्वचेचं नुकसान करतात. यामुळे तुम्हाला आरामदायक वाटत नाही व अतिप्रमाणात घाम येतो, त्वचेच्या समस्या निर्माण होतात. नंबर आठ, अनेक वेळा उन्हाळ्यात डोळ्याची आणि त्वचेचीही आग किंवा जळजळ होत असते. तसे होत असल्यास डोळ्यावर किंवा त्वचेच्या त्या भागावर थंड पाण्याच्या पट्ट्या किंवा काकडीचे तुकडे ठेवा. असे केल्याने आग किंवा जळजळ होणे थांबतेच आणि शरीरातील उष्णताही कमी होते. नंबर नऊ, चंदन, आमसूल, ताक, दही यासारख्या पदार्थांचे सेवन केल्यास किंवा त्वचेवर लावल्यास शरीरातील उष्णता कमी होते आणि उष्णतेमुळे होणाऱ्या विकारही होत नाही. नंबर दहा, सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, सनस्क्रीन लावल्याशिवाय घराबाहेर अजिबात पडू नका. सनस्क्रीनमुळे त्वचे त्वचेचा थेट सूर्यकिरणांशी असलेला संपर्क आपल्याला टाळता येतो. चला मग या टिप्स वापरून आपण उन्हाळ्यातही आपल्या त्वचेची काळजी घेऊया. तुम्हाला जर या टिप्स आवडल्या असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.